भटाणा येथील धरणालगत शनिवार रोजी शिऊर येथील महिलेचा मृतदेह आढळला होता. या प्रकरणात पोलीस तपासात सदरील महिलेचा खून झाल्याचे निष्पन्न झाले. प्रकरणात शिऊर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत 24 तासांच्या आतच दोघा आरोपींना अटक केली आहे. सविता अरुण धनेश्वर वय 27 वर्षे असे या घटनेतील मयत महिलेचे नाव असून समाधान पोपट गायकवाड वय 25 वर्षे व अजय कांतीलाल शिंदे वय 26 वर्षे अशी अटक केलेल्या दोघा संशयित आरोपींची नावे आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार शिऊर येथील रहिवासी सविता अरुण धनेश्वर वय 27 वर्षे ही महिला घरातून 19 एप्रिल रोजी पासून बेपत्ता होती. याबाबत शिऊर पोलीस ठाण्यात देखील बेपत्ता असल्याची नोंद करण्यात आली होती. याच अनुषंगाने पोलीस तपास सुरू असताना शनिवार तारीख 27 रोजी महिलेचा मृतदेह हा भटाणा धरणातील परिसरात आढळून आला. तर तपासादरम्यान सविता हिचा खून झाल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणात प्रथम शिऊर पोलिसात कविता हिच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात आरोपीविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवली. दरम्यान पोलिसांनी सविता हिचे गावातील समाधान पोपट गायकवाड वय 25 वर्षे यांच्यासोबत अनैतिक संबंध असल्याची माहिती मिळाली. समाधान व गावातील अजय कांतीलाल शिंदे हे एकमेकांचे मित्र होते. अजय हा वैजापूर येथे राहायला गेल्याने अजयच्या शिऊर येथील घरी आजी सोडून कोणी राहत नव्हते. त्यामुळे सविता व समाधान सतत अजयच्या घरी एकमेकांना भेटायचे. पोलिसांनी तात्काळ दोघांना ताब्यात घेतले. दरम्यान पोलिसांनी दोघांची चौकशी केली असता सविता व समाधान यांच्यात पैशाच्या कारणावरून वाद झाल्याने 19 तारखेला रात्री समाधानने सविताला अजयच्या घरी बोलावून घेतले होते. यावेळी घरी कुणीच नसताना दोघांमध्ये रात्री बाचाबाची झाली व समाधानने सविताचा ओढणीने गळा दाबून खून केला. त्यानंतर मृतदेह एका पोत्यात भरून समाधानने अजयला फोन करून शिऊरला बोलावून घेतले. दोघांनीही मध्यरात्री गोणीमध्ये टाकलेला मृतदेह हा मोटारसायकलवर टाकून भटाणा धरणाच्या पायथ्याला आणून फेकून दिला, अशी कबुली पोलिसांना चौकशी दरम्यान दिली. दोघा आरोपींना पोलिसांनी अटक केली असून प्रकरणाचा अधिक तपास शिऊर पोलीस करीत आहेत.